हाय, आता आम्ही चाललोय महादेवाला. घरातले देवांना नैवेद्य वगैरे दाखवला. आता आम्ही चाललोय. हे आईचं घर आहे माझ्या, म्हणजे माझं माहेर. आता ही माझी बहीण आहे. बघू अक्का, तुझ्या हार बघू. देवाला चाललंय हार घेऊन. मशानभूमी माझं माहेर आहे. मी इथं लहानाची मोठी झाले. हे मशानभूमी, हे हे मशानभूमी. इथं मी लहानाची मोठी झाली, म्हणजे मी अंगणवाडीत जात होते तेव्हापासून. इथं महादेवाचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवते थांबा. हो का, आमच्या अक्का हार घालते, दिसलं का? हार घालते अक्का आमची. निवेद दाखवून झालाय, हार राहिले होते दाखवायचे, मग आता ते हार घालते राहिलेले. आकाचं आमच्या जसं लक्षात येईल तसं.
अगं मगाशी ना साक्षी आली ना.
तिच्या साक्षी म्हणजे तिची मुलगी, ती आली होती ना, मग ते गडबडीत राहून गेलं. ते पाहुणे ते आले होते, मग ते राहून गेलं. मग म्हटलं चला आत्ता घालून येऊ आपण जाऊन. म्हणलं महादेवाचं मंदिर पण दाखवा. ही आमची अक्का खूप साधी आहे बरं का. हे बघा, ही मशानभूमी, तिथं माणसांना जाळतात. पुढं मोठी महादेवाची मूर्ती आहे. मी तुम्हाला सेपरेट ब्लॉग करेल तो सगळा मशानभूमीचा. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ.